ते करायचं काम.
आजकाल शिक्षणाकडे लक्ष मुलांचं दुर्लक्ष होत आहे, कारण प्रत्येक आई वडिलाला वाटते की माझा मुलगा शिकावा, मोठा व्हावा, साहेब व्हावा आणि त्याचं ज्ञान लोकांनी घ्यावं असं प्रत्येक आई वडिलाला वाटतं. म्हणून आई वडील काय करतात, काबाड कष्ट करतात, पोटाला पीळ देतात आणि आपल्या मुलाचे शिक्षण पूर्ण व्हावं, त्यांनी मोठा साहेब व्हावं यासाठी ते प्रयत्नशील असतात. म्हणून अशा काही मुलं शिकतात आणि काही मुलं काय करतात मित्र हो, वाईट व्यसनाला लागतात, जसं की जुगार, गुटखा, दारू अशा पद्धतीचे व्यसन लावून घेतात आणि आपलं जीवन बर्बाद करतात आणि आयुष्यभर पस्तावतात. म्हणून अशा मुलासाठी आणि अशा पाल्यांसाठी एक छोटंसं गीत आपल्यासमोर मी सादर करणार आहे. हे सर्वांनी नक्की बघावं. मन लावून शिकावे तू शाळा, मन लावून शिकावे तू शाळा, गाठले रे गाठले रे जगाने आभाळा, मन लावून शिकावे तू शाळा, मन लावून शिकावे तू शाळा. राहू पासी परंतु तुला शिकवू मुला, जीवन वेलीवर चार माझ्या फुला, जीवन वेलीवर चार रे माझ्या फुला. हो साहेब घाल कोट काळा, हो साहेब घाल कोट काळा, गाठले रे जगाने आभाळा, मन लावून शिकावे तू शाळा.